बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ. एम एच बिंदास.
वाशिम जिल्ह्यातील शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृहातील घृणास्पद प्रकार समोर आल्याने आदिवासी समाजात संतापाची लाट पसरली आहे. पाच जिल्ह्यातील पंधरा आदिवासी संघटनांनी छळ प्रकरणी महिला प्रकल्प अधिकाऱ्यांसह महिला गृहपाल यांच्यावर गुन्हे दाखल करून सेवेतून त्वरित निलंबित करण्याची मागणी केली आहे. मात्र प्रशासन दोषींवर कार्यवाही करत नसल्याने आदिवासी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी न्याय मागण्यासाठी एल्गार पुकारला आहे. न्याय न मिळाल्यास प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाधिकारी यांना चारशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी निवेदनातून दिला आहे. वाशिम येथील शासकीय आदिवासी मुलींच्या महिला गृहपाल अग्रहरी यांचा पती रविकांत पेटकर याला पोलिसांनी वसतिगृहातील मुलींच्या छळ प्रकरणी अटक केली आहे. जबाबदार असणाऱ्या महिला गृहपाल अग्रहरी आणि प्रकल्प अधिकारी विनिता सोनवणे यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतून निलंबित करण्याची मागणी आदिवासी संघटनेने केली आहे. महिला प्रकल्प अधिकारी विनिता सोनवणे यांनी पीडितांना धमकावल्याप्रकरणी येथील चार आदिवासी वसतिगृहातील सुमारे चारशे विद्यार्थी विद्यार्थिनींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. न्याय न मिळाल्यास प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. टीम एम एच बिंदास करिता प्रतिनिधी विनोद तायडे, वाशिम.
बिरसा मुंडा की आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आरोपीवर कारवाई, आरोपीवर कारवाई, बिरसा मुंडा की.